पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या तरुणांसाठी चांगली बातमी आहे. या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतलाय. याआधी अर्ज करण्यासाठीची मुदत एकतीस मार्च होती, त्यामध्ये आता वाढ होऊन इच्छुकांना पंधरा एप्रिलपर्यंत अर्ज करता येणार आहेत. मराठा आरक्षणासाठी लागणारे एस ई बी सी प्रमाणपत्र मिळायला विलंब होत असल्यानं सरकारनं हा निर्णय घेतलाय. राज्यात सध्या पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. पोलीस भरतीसाठी इच्छुक उमेदवारांना एकतीस मार्चपर्यंत अर्ज करण्याची मुदत होती. मात्र अंतिम तारखेपूर्वी काही उमेदवारांना तांत्रिक अडचणींमुळे एस ई बी सी प्रमाणपत्र मिळायला विलंब होतोय. ही बाब लक्षात घेऊन उमेदवारांच्या मागणीनुसार आता अर्ज करण्याची मुदत एकतीस मार्चवरून पंधरा एप्रिलपर्यंत वाढवण्यात आली आहे. ज्यांची एस ई बी सी प्रमाणपत्र मिळालेली नाहीत अशा उमेदवारांनी प्रमाणपत्र मिळण्यासाठी केलेल्या अर्जाच्या पोचपावतीसह अर्ज सादर करावा. मात्र कागदपत्र पडताळणीवेळी त्यांच्याकडे विहित नमुन्यातील सर्व कागदपत्र असणं आवश्यक आहे, अशा सूचना देण्यात आल्या आहेत. दरम्यान अर्ज करण्याच्या मुदतीला वाढ मिळाल्यामुळं शेकडो उमेदवारांना कागदपत्र जमा करण्यासाठी पुरेसा अवधी मिळणार आहे.